नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता सरकारने राज्य सरकारने एक नवीन जी आर काढलेला आहे. त्यामध्ये अतिवृष्टी शेतकरी बांधवांना एक ऑक्टोबर पासून मदत जाहीर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मग घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमात. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र राज्यामध्ये दरवर्षी पावसाळ्यात अनेक भागांमध्ये अतिवृष्टी होते. यंदाही जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये या कालावधीत राज्यातील विविध भागांमध्ये अतिवृष्टी झाली. तर राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने शेती पिकांचं शेतकरी बांधवांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर या परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जारी केला. तर या शासन निर्णयानुसार अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण या शासन निर्णयाचा सविस्तर असा विचार विस्तार म्हणजे सविस्तर आढावा घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मदतीबद्दल जाणून घेऊया की अतिवृष्टी नुकसान भरपाई आपल्याला केव्हा मिळणार आणि किती मिळणार. तर मित्रांनो, आता अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे अचूक मूल्यांकन करण्यासाठी राज्य सरकारने व्यापक सर्व सर्वेक्षण हाती घेतले. या सर्वेक्षणाची प्रमुख वैशिष्ट्ये कोणते आहे तेही जाणून घ्या. तर मित्रांनो, आता जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या तीन महिन्यांच्या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं जे झालेलं नुकसान आहे तर या नुकसान या सर्वेक्षणात समाविष्ट करण्यात येईल. महसूल विभाग आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त टीमने हे सर्वेक्षण केले. या दोन्ही विभागांच्या तज्ज्ञांचा समावेश असल्याने सर्वेक्षणाची गुणवत्ता आणि विश्वासार्हता वाढलेली आहे. तर प्रत्येक जिल्ह्यातील नुकसान झालेल्या पिकांची सविस्तर यादी तयार करण्यात आली. ही यादी संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रसिद्ध करण्यात आली, जेणेकरून शेतकरी आपल्या पिकांच्या नुकसानीची माहिती सहज मिळवू शकतील. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना मदत मिळवण्यासाठी एक सुव्यवस्थित अर्ज प्रक्रियाही निर्धारित करण्यात आलेली आहे. या प्रक्रियेचे प्रमुख मुद्दे कोणकोणते आहेत तेही आपण सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अर्ज सादर करण्यासाठी तीस दिवसांची मुदत देण्यात येणार आहे देण्यात आली आहे. ही मुदत शेतकऱ्यांना आवश्यक कागदपत्रे गोळा करण्यासाठी आणि अर्ज पूर्ण भरण्यासाठी पुरेशी आहे. म्हणजे तीस दिवसांचा कालावधी जो दिलेला आहे शासनाने तो तो पुरेसा, म्हणजेच एक महिन्यांचा कालावधी आपल्याला अर्ज भरण्यासाठी आणि अर्ज भरण्यासाठी आणि आपली जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत ती पूर्ण करण्यासाठी देण्यात आलेला आहे. तर शेतकऱ्यांना आता दोन पर्याय उपलब्ध आहेत. एक म्हणजे ऑनलाईन अर्ज. इंटरनेट सुविधा असलेले शेतकरी घरबसल्या अर्ज भरू शकतात आणि जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तालुका कृषी कार्यालयात जाऊन देखील शेतकरी थेट अर्ज सादर करू शकतात, म्हणजेच प्रत्यक्ष अर्ज भरू शकतात.
तर अर्जासोबत आपल्याला कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहे हेही जाणून घ्या. त्यामध्ये जमिनीची सात बारा उतारे, नुकसानग्रस्त पिकांचा फोटो, पिकांची स्थिती दर्शवणारे प्रमाणपत्र आणि इतर संबंधित दस्तऐवज. तर मित्रांनो, आता सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळेल असे नाही, तर मदतीसाठी काही निकषही ठरवण्यात आले आहेत. यामध्ये पहिला आहे तो म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेल्या पिकांचं शेतकरीच मदत पन्नास टक्केपेक्षा जास्त ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे त्याच शेतकरी बांधवांना याचा लाभ होईल, म्हणजे तेच शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरतील. तर हा निकष लावल्यामुळे गंभीर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य मिळेल. आणि दुसरा जो काय आहे तो म्हणजे विविध प्रकारच्या पिकांसाठी वेगवेगळे निकष ठरवण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ धान्य पिकांसाठी वेगळं, फळ पिकांसाठी वेगळं आणि भाजीपाला यासाठी वेगळं. तर प्रत्येक पीक प्रकारासाठी नुकसानीचं मूल्यांकन हे करण्याची पद्धत वेगळी असेल. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आपल्याला पीक विमा जो काही नुकसान अतिवृष्टी शेतकरी बांधवांना जी काही नुकसान भरपाई मिळणार आहे तर ती प्रति हेक्टरी किती मिळणार आहे. तर यामध्ये नुकसानग्रस्त पिकांसाठी प्रति हेक्टर एक ठराविक रक्कम निश्चित करण्यात आली आहे. ही रक्कम पीक प्रकार आणि नुकसानीच्या प्रमाणानुसार बदलूही शकते. मंजूर झालेली मदतीची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. त्यामुळे मध्यस्थांची गरज न पडता शेतकऱ्यांना त्वरित मदतही मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, ही जी काही माहिती होती ही होती अतिवृष्टी नुकसान भरपाईबद्दल माहिती. तर आपल्या शेतकरी बांधवांना यासाठी जो अर्ज भरायचा आहे त्यासाठी तीस दिवसांचा कालावधी देण्यात आलेला आहे आणि आवश्यक कागदपत्रे जोडण्यासाठी सुद्धा तीस दिवसांचा कालावधी आहे. तर मित्रांनो, ही जी काही माहिती होती ही योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.